भावांनो, आत्ताच आमची सकाळ झालेली आहे. आत्ता वाजलेले पहाटेचे दोन आणि आम्हा आम्हाला अख्खी पालखी झोपली व पालखीतले बा माणसं झोपली, फक्त हा राज जागा आहे, कारण का त्याला आमच्यासोबत यायचं आहे तो. आणि आम्ही ही पालखी निघतोय पुढे. आता दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये काय होते काय नाही, कारण का आमच्या गाड्या बाद झाल्यात म्हणून आम्हाला पुढे पाठवते. बोलले तुम्ही पुढे निघा, आम्ही येतो पाटणा. पालखी निघणार आहे चारला, आम्ही निघतोय दोनला. भेटू पुढे. सायराम. फायनली अख्ख्या पालखीत ना आम्ही जे लास्ट राहणार आहेत ते आम्ही पहिले चाललोय. दोन वाजता निघालो आता. आजचा पल्ला आहे किती, पंचवीस किलोमीटर असेल ना सकाळचा? किती, छत्तीस छत्तीस किलोमीटर आहे सकाळचा पल्ला. म्हणून आम्ही दोन वाजताच निघालो. पालखी चारला निघणार आहे, आम्ही दोनला निघून पुढे सगळ्यांच्या आधी आज पहिला नंबर लावणार. दाखवतो तुम्हाला. आम्ही दोन किलोमीटर तरी पार पल्ला पार केलेला आहे. आजचा हॉल्ट आमचा तेहतीस किलोमीटर होते
अजून पालखी जे घेणार आहेत आज त्यांची आंघोळ पण नसेल झाली. तीन वाजलेत आणि पालखी आज निघणार आहे साडेचारला.
आणि आम्ही तीन वाजलेत आणि आम्ही पुढं दोन वाजता. आम्ही मनात ठरवलं ना काही करू.
तोच पाहिजे.
हा
आम्ही बरोबर आज टार्गेट ठेवला अठरा किलोमीटर. आम्ही सात वाजता पोहोचणार, झोपणार, दोन वाजता उठणार, जेवणार, डायरेक्ट निघणार.
बस, आम्ही मनात ठरवलं ना की करायचं तर करायचं, मग भले भले फटे तो फटे पण नवा बिना घटे.
हा,
बस हे आमचा रूल आहे. बघू आता सगळे झोपलेले आणि आम्ही तिघच जण निघालो सकाळी सकाळी दोन वाजता. दाखवतो तुम्हाला पुढे काय होतं आणि काय नाही. भेटू तुम्हीच.
साईराम.
पाच किलोमीटर चालत आलो आणि पाच किलोमीटर नंतर आम्हाला पाणी भेटलं. राजला चक्कर येत होती.
पाच किलोमीटर येऊन पाणी भेटलं.
पाण्यासाठी आम्ही मरमर मरलो. शेवटीला एका काकाला उठलो, काकाला बोललो पाणी द्या आम्हाला, पाणी पिऊ द्या. पाणी पियालो आणि चाललो. तर वाजले चार. आम्हाला सात वाजेपर्यंत तरी आमच्या हॉल्टवरती जायचं आहे आणि जाऊन झोपायचं आहे. निघतो आता लवकरात लवकर, जातो आणि झोपतो पहिले. आता दोनला उठलोय. भेटू पुढे. आता आम्ही सकाळ सकाळी नाश्ता करायला थांबलोय.
तेव्हा पाच किलोमीटर आहे ना.
नाश्ता म्हणजे काय, पुरी भाजी.
जेवण
शेटची ख्वाहिश आहे पुरी भाजी, पुरी भाजी खायची.
जेवण
आणि या हॉटेलला थांबलोय आम्ही. सकाळचे वाजलेले पाच, पाच वाजता पुरी भाजी खातो आम्ही. एवढी भूक लागली. आणि अजून आम्हाला सात किलोमीटर कंटिन्यू चालायचं आहे. त्यानंतर आमचा दुपारीचा हॉल्ट आहे.
आत्ता वीस किलोमीटर चालले होते सकाळपासून.
वीस सकाळपासून वीस किलोमीटर चाललोय.
तीन दोन वाजल्यापासून पाच वाजले, तीन तासात आम्ही वीस किलोमीटर गाठला. काय चालतोय, कुठल्या स्पीडला चालतोय, झाप झुप झाप. गोळ्या खाल्ल्यात रात्री, गोळ्या. कुठली गोळी खाल्लेली? कुठली कुठली पॉवरची होती राज? हॉर्स पॉवर नाही, हे कुठली होती? किती होती? Three fifty, three sixty, three sixty होती.
Three sixty A P D Villas
Pain killer three sixty खाल्ली आणि जे चाललोय ना डायरेक्ट इथे येऊन थांबलोय.
A P D विलेजची.
काय सुमित, काय बोलायचं तुला?
आता आम्ही परत जाऊन मचवणार, सात आठ वाजता झोपणार, डायरेक्ट उठणार, चार दोन वाजता जेवणार, डायरेक्ट निघणार
थांबायचंच नाही ना,
चंदनापुरी.
डायरेक्ट चंदनापुरीला. दाखवतो तुम्हाला, भेटतो नंतर.
चंदनापुरी
शिर्डी आम्हाला फक्त राहिले एकोणसत्तर किलोमीटर. काय बोलतो मानस? चला आलो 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 बाबांच्या दर्शनाला. एकोणसत्तर किलोमीटर फक्त राहिले शिर्डीकडनं. आणि आमची वस्ती आहे आता खूप लांब आहे, जायचंय. आणि आम्ही सकाळी निघालो तरी आम्ही आम्हाला पालखी भेटली. बघू आता दाखवतो पुढे. डायरेक्ट वस्तीवर जातो आम्ही, नाश्ता करायला नाही थांबत. पण काय झालेलं आहे मस्त काम.
चढवला तो आवाज.
चलो सुमित हवा. एकोणसत्तर किलोमीटर फक्त राहिलेले शिर्डी.
मजा मजा मजा.
बाबांचे दर्शन आहे परवा.
बाबा आम्ही आलो.
आलो आलो, भेटतो तुम्हाला पुढे, दाखवतो तुला तुम्हाला अशीच मजा करत करत. राज पप्पा येते, पप्पा आले. चला भेटू पुढे. पालखीला आम्ही परत पाठी टाकलेला आहे आणि आम्ही आता एकल घाटामध्ये चालत आहे. एकल घाट आम्हाला कमीत कमी तीन किलोमीटरचा आहे एकल घाट, संपता संपत नाही. पालखी थांबली तिथं नाश्त्याला, आम्ही नाश्ता केला मागाशी, म्हणून आम्ही आता कल्टी मारली. निघतो आता फटफट. नंतर लगेच एक किलोमीटर वरती आमची वस्ती आहे. हा घाट सोडल्यानंतर घाट सोडायचा, डायरेक्ट वस्तीवरती जायचा, झोपायचा. आणि आमचे दोन फंटर चाललो आता, जातो पुढे, दाखवतो तुम्हाला काय आहे आणि काय नाही. डायरेक्ट झोपणार आम्ही, थांबणार नाही, बसणार विसणार काय नाही. झोपणार, जेवणार, उठणार, परत चालत चालत. फायनली आता एक किलोमीटर राहिलेला आम्हाला आमच्या दुपारच्या हॉल्टवरती पोचायला. आणि मनाला एवढा आनंद होतो ना आमच्या की सांगू नाही शकत की पहिल्यांदा आम्ही सकाळ सकाळी आम्ही दुपारच्या हॉल्टवरती चाललोय.
खूप खूप जाम जाम.
नाहीतरी नाहीतर असा दुपारचा हॉल्ट संध्याकाळी, रात्रीचा हॉल्ट अर्ध्या रात्री.
काल तर पंधरा तास
आणि आता पालखीपेक्षा पण आम्ही सगळ्यात पुढे चार किलोमीटर.
पाल पालखीपेक्षा पण पुढे आलोय आम्ही. पालखीला चार पाच किलोमीटर पाठी, ती पालखी अजून घाटामध्येच आहे. आम्ही आता एक किलोमीटर वरती आमचा हॉल्ट आहे.
ते पालखीचा नाद नाही, कधी पण येतील, बुवा देतील.
हो मगाशी चालतं चालतं धप्पा दिला पाटणा,
खूप फास्ट आहे पालखी, खूप म्हणजे खूप फास्ट आवडत आहे.
बेकार थावडवत आहेत. आणि आता बघू उद्या आमची पाय पालखी घ्यायची.
आमची पाळी आहे पालखी घ्यायची. बहुतेक पालखी रात्री बाराच्या पोहोचेल.
आम्ही जर घेतली, हे आले बघू आता जातो हॉल्ट वरती फटफट फटफट आणि झोपतो.
हे नाही येऊ शकत रे एवढं लवकर.
आणि एवढा आनंद झाला ना मनाला, दिल खुश दाबेली,
मनापासून शांत एकदम.
मनापासून शांत की बाबा आम्ही फायनली एक किलोमीटर वरती आणि सकाळ सकाळ आम्ही दुपारच्या हॉल्ट वरती चाललोय.
लाल गाडी.
आणि आता असा जाऊन झोपणार आहे ना, डायरेक्ट चारला उठणार.
हा काय पागल आहे का?
ए दोनला ना, दोनला उठ,
दोन वाजता उठणार, अडीचला निघणार.
अडीचला निघणार, सटकन पटकन एकदम. दाखवतो तुम्हाला उद्या व्हिडिओ मध्ये. ओम साईराम.
ओम साईराम.
आणि थोड्याच वेळात आम्ही आता आमच्या पालखीच्या हॉल्टवरती पोहोचू आणि जाऊन आता झोपू. बघू शकता तुम्ही, आता आम्ही चहा नाश्ता करतो, चहा नाश्ता करू आणि लगेच पालखीला जाऊन हॉल्टवरती झोपून जाऊ. ते पुढे पुढे चल, पुढच्या ह्याच्यावर चल. बघू आता काय होतं आणि काय नाही. सगळ्यांनी एकदम बोलले चांगलं काम केलं तुम्ही पुढे आलात ते. वाटतं तुम्हाला आज आम्ही लवकर येऊन?
आम्हाला खूप आनंद झालेला आहे तुम्हाला लवकर पाहून.
ओ हा, तुम्हाला कसं वाटतंय बोला?
मंडळ खूप खुश आहे.
चांगलं वाटतंय. काय बोलला तुम्ही, काय बोलला तुम्हाला याविषयी आम्ही आज लवकर आल्याबद्दल? आनंद वाटला. ए तुम्हाला कसं वाटलं पोरांनो? पाया पडतो आमच्या, तर लवकर या काय. यो फायनली आम्ही आज लवकर आलेलो आहे, त्याबद्दल आम्हाला पण खूप आनंद झालेला आहे. आणि सुमित कसं वाटतं जरा असा लवकर आल्याबद्दल खूप चांगला वाटतंय. आणि आता आम्ही झोपतो, भेटू नंतर. आमची इथं पालखी ठेवलेली आहे, हे बघा आमची पालखी आहे. आता आरती करतील, जेवतील आणि झोपतील पोरं. दाखवतो तुम्हाला नंतर. आमचे फॅन, अरे बस इथे बाबा बस, तू आम्हाला पाहिजेस. अरे इंदापूर, ए थांब बस, अरे बस, अरे बस, अरे बस, अरे बस, अरे बस, बस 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 कुरकुर बस. फायनली आता आम्ही निघालेलो आहे आणि इथं बघ आमची वस्ती होती आजची, डोळाच नाही. आणि हे आम्ही तिघच जण फक्त पुढे निघालोय, बाकी कोण नाही. सगळे पालखी येणार तीन वाजता, आम्ही चाललोय लवकर त्यांच्या आधी. भेटतो पुढे, दाखवतो तुम्हाला काय आणि काय नाही ते. भेटायला पाहिजे होते तेच लोक भेटले आम्हाला. हे बघा, ए गड जिंकले, असे धावत आले दोघ जण. काय सांगू तुम्हाला, या उडीचा काय अवस्था केली ओम. अरे ती बघितली ना, जीव घेल बाबा बाबा बाबा. अरे मारल. आता आम्ही चंदनापुरीच्या घाटामध्ये म्हणजे एकल घाट त्याच्यामध्ये चालत आहोत आणि तुम्हाला एक युनिक गोष्ट दाखवतो, ते म्हणजे हे बघा गणपतीचा मंदिर.
आणि इकडनं आम्ही चालतोय जातोय. आणि हा आमचा फोटो सेक्शनचा पॉइंट आहे, ते सगळेजण फोटो काढतात थांबून थांबून. आणि इथं शंकराचं पण मंदिर होतं, ते दिसत नाही आता, इनविजिबल झालंय. जातोय आता आम्ही पुढे, घाट पार करायचंय. पंकज तुला काय बोलायचंय?
काय नाही बोलायचं.
हा काहीतरी बोल दोन शब्द.
सध्या आमच्या गाड्या बाद आहेत.
सध्या गाड्या बाद आहेत, होतील होतील बरे, फक्त ओम साईराम बोलू शकतो बस.
सायरन बोलू.
दाखवतो तुम्हाला पुढे. ह्या दोन गाड्या कशा चालल्यात सावकाश एकदम, कशी उतरतात खाली घाटात ना. हे बघा, हे बघा, स्ट्रिंग बिंग घेऊन मस्त पद्धतशीर. हे बघा, हे बघा, हा रोड बघा, रोड बघा, रोड बघा.
नीरज, हे घे तुझं गॉगल.
हा गॉगल दे. हे रोड बघू शकता. आणि हे बघा कसा उतरतोय बघा ओमकार, पार करून जायचा तिकडं निघायचं तिकडं त्या रोडला.
ते कोण आपले पालखीवाले?
सुमित काय पार. चला दाखवतो तुम्हाला पुढं कशी मजा असते आणि कशी नाही ती. हे बघा आता तू काय
काय नाही भाऊ, ओके.
ओके.
ओके ओके, इथं उतर.
हे बघा हे अजून दोन जण. चला चला पुढं शिबडी बी घेऊन फायनली घाट पार केलेला. सुमित बघा कसं होतं. ए सुमित नाही. आणि तो बघा लास्टचा झेंडा. चला फायनली आम्ही उतरलो खाली आणि आता जातोय पुढे. आमच्या इकडनं या शॉर्टकटमुळे चार किलोमीटरचा रोड वाचतो. म्हणजे जो आम्हाला जो मेन घाट आहे तिकडनं जायला गेलो तर चार किलोमीटर जास्त पडतो. तो बघा तिकडं घाट आहे पुढं, तो बघा वरती
बाबा, ओ बाबा,
तिकडं.
थोडा सबर.
आणि ह्या आम्ही फायनली आता आलोय खाली, जातोय पुढं आता, बघू कसं काय ते. राज कसं वाटलं तुला मॅन वर्सेस वाईल्ड करताना? बाबरी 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 बाबली बाबली. मॅन वर्सेस वाईल्ड पूर्ण केला, जंगल सफारी. चला आलो फायनली खाली. चला मेन रोडला लागलो आता आम्ही, जातो पुढे निघतो.
डेंजर गत झाली.
काय बोलतेस?
चालतंय बघ एकशे वीसच्या स्पीडनी.
अरे गप, ती पण मायनसला चालली तुझी एकशे वीस ची स्पीड. पुढच्या झेंड्यावर ना लाचच्या झेंड्यावर आला. अरे लाचच्या झेंड्यावर ना पुढच्या झेंड्यावर जातात रे माणसं. तुझा उलटा आहे, तूच उलटा आहेस.
माझा उलटा आहे ना,
तर काय बोलायचं आणि काय नाही.
मी आलोच उलटा.
तुझ्या पुढे आमची गाडी आहे.
सुमित सुमित काय बोलतो,
मी सीधा बोलतो भाऊ.
काय कर काय
काय आता त्या राजूला बोलायचं, गणित विषय सक्सेस सर.
गणितात पास तरी झालास का रे राजू?
मग दहावी पास आहे बाबा.
अरे दहावी पास आहे, गणितात किती होते?
गणित आठ सत्तर.
अधीजी हो ना सत्तर बोलतोय.
वीस पैकी मार्काचा पेपर आणि सत्तर मार्क.
का बापाने ठेवला याचा हे काय धावपळ विसरलो.
एवढा टाइम स्पेंड करून आम्ही लाचच्या झेंड्यावरती आलो फिरून फिरून, किती काय झाला तरी. आणि इथं व्ह्यू बघा, फक्त व्ह्यू व्ह्यू फुल एकदम ग्रीनरी पुरी एकदम. चाललो आता, लाचचा झेंडा परत भेटलाय. तीन किलोमीटर जायचं आहे वस्तीवरती, लवकरात लवकर पोचू. आणि एक गिफ्ट आहे उद्या, म्हणजे ते म्हणजे दाखवतो तुम्हाला रात्री काय आहे ते आणि काय नाही. हे बड्डे कुणाचा? बड्डे,
साला
हॅपी बर्थडे पप्पा. आता थोड्याच वेळात आम्ही आमच्या हॉल्ट वरती पोहोचू. थोडाच अंतर राहिलेलं आहे, खूप अंतर कापलाय, थोडाच अंतर राहिलंय, थोडं तिथं पोहोचू आता. आमचे पोरं पुढे गेलेत, मस्त बॅग बिग रेडी करून ठेवलाय, आमचा हातरून रेडी करून ठेवलाय. आता फक्त जायचं आणि पलटी व्हायचं. आणि आज भजनाला मजा येणार आहे, खूप मजा येणार आहे. गेल्या वर्षी पण खूप मजा केलेली इथं भजनाला, आणि ह्या वेळी ह्या टायमाला पण आम्ही मजा करणार. भजन असा घुमवणार ना, काय तुम्ही तो भजन घ्यायचा ना, शायरी शायरी
आज एकदम साईड शायरी.
शायरी आणि आपला गाणं.
एक एक तर शायरी तर बोलतो आपली जुनीवाली गेल्या वेळेला भजनाची.
अजून एक नवीन शायरी काढली. नाही नाही जुनीवाले आता नाही, तिथं भजनाला आता नवीन शायरी अजून एक काढली आम्ही, त्याच भजनाला काढायचे बाहेर. बघू दाखवतो तुम्हाला मी आजची शायरी काय आहे ती नवीन बनवले का तुम्ही.
एक नंबर.
चालता चालता आम्ही असे बनवत होतो शायरी, आम्हाला काय काम नाहीत, चालता चालता मस्त शायरी काय ना काहीतरी बोलत रायमिंग वर्ड कनेक्ट झाले की शायरी बनली. दाखवतो तुम्हाला पुढे मी आता हॉल्ट वरती जातो. हॉल्ट बोल ना.
हॅलो राज शिंदे, कशा आहात?
काय सांग, मी ठीक आहे.
ठीक आहे.
तुम्हाला आता चालता चालता शिर्डीला आता तुम्ही सहावा दिवस आहे तुमचा की सातवा दिवस आहे, तर तुम्हाला आजपर्यंतचा अनुभव कसा आलाय?
सातवा.
तो कठीण आलाय, जाम कठीण झालाय.
अच्छा,
बघू आता उद्या पन्नास किलोमीटर जायचं आहे, सकाळी तीस आणि दुपारी वीस.
हा, हम्म, अच्छा. मग तुम्हाला असं वाटतंय तुम्ही उद्या पार कराल तुमचं गड पूर्ण?
आम्ही काय आता पंधरा सोळा तास तर चालत होतो काल, अजून अठरा तास चालू पार करू.
अच्छा.
खूप टायमानंतर आम्ही आमच्या हॉल्ट वरती पोचलेलो आहे. बघू शकता वाजलेत किती, सात वाजलेत बरोबर. सात वाजता आम्ही आमच्या हॉल्ट वरती आलो. खूप चाललो चाललो दमलो, हॉल्ट वरती आलो. सासरे बुवा राम राम. आलो सात वाजता आलो, पण आलो लेट पण थेट पोचलो. आणि मंदिरात आमची पालखी ठेवली.
या मंदिरात हे बघा, इथं पालखी असते आमची आणि इथंच भजन असतो आमचं रात्री. आणि बघू आता आमचा, मला वाटतं वरती असेल झोपायचं. आता आम्ही वरती जातो. बघू आम्हाला आमचा हॉल्ट सेकंड फ्लोअरला असेल तर बरं होईल, कारण का थर्ड फ्लोअरला आमच्या आणि हे आमचे नाही, हे दु- काका दुसरे. हे बघा, आलो भाई फायनली. आणि बघू आम्ही, हे बघा आमची गँग बघा कशी झोपली. हे बघा, ला ला ला, आम्ही आलो आलो. हे बघा, आमचे दोन माणसं येऊन मस्त बॅगा टाकून झोपलेले आहेत. आम्ही पण झोपतो. हे आमचे श्याम काज आहे. ओम साईराम. ओम साईराम. आणि हे त्यांची पब्लिक पोटनेरची गँग. ओम साईराम. चला तर आराम करतो. त्यासाठी थांबलेले आहेत, कधी भजन होईल आणि कधी नाही बघू शकता तुम्ही. आणि हे आमचं जेवण, आज इथं जेवण आहे. हे अनिकेत आणि हे आमच्या अनया का घेतला तुम्हाला पण ब्लॉग मध्ये. जेवायला काय अजून? पप्पाने सांगितलं आम्हाला. हा? आणि इथं सुमित आतमध्ये आतमध्ये तांड्यात आहे. आमचं सर्व भजनाला आलेले सर्व. हे बघा, आता आमचा भजन चालू होणार आहे. आमची पालखी.
आमचं भजन आत्ताच संपलेलं आहे आणि आता आम्ही इथंच ब्लॉग एंड करतो, कारण का उद्या सकाळचा जो पल्ला आहे तो खूप लांब आहे. उद्या दुपारपर्यंत आम्हाला चिंचेच्या बागेत जायचं आणि तिकडनं आम्हाला कमीत कमी सत्तावीस किलोमीटर जायचं विमानतळ पार करून कोराळ्यामध्ये. त्यानंतर मग कोराळ्यात आमची वस्ती आहे काकडी सोडून. ल- लवकरात लवकर ब्लॉग अपलोड करतो. थंबनेल बनवायचे, उद्याचा दिवसही लवकर निघायचा, एक वाजता निघायचं आहे, आता साडेनऊ झालेत. लवकरात लवकर व्हिडिओ एडिट करतो आणि लगेच अपलोड करतो. बघा तुम्हाला कसं वाटतंय ते लाईक करा आणि असंच सपोर्ट आम्हाला करत राहा, त्यामुळे आम्ही असंच पुढे जात राहू. भेटू तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. ओम साईराम.